महिला कर्मचाऱ्यांना संरक्षण महिला एकजुटीचा, महिला एकजुटीचा, महिलांवर अत्याचार करणाऱ्या समाजकंटकांचा, महिलांवर अत्याचार टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा.
येणार असलास तर ये. स्टँडवर आहे.
हम सब एक है, हम सब एक है, हम नारी नहीं चिंगारी है, हम नारी नहीं चिंगारी है.
फोन कर नंतर येते मी. हां.
महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचा विजय असो. महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचा विजय विजय असो. महिलांवर अत्याचार करणाऱ्या समाजकंटकांचा धिक्कार असो. महिलांवर अत्याचार करणाऱ्या समाजकंटकांचा धिक्कार असो. हम सब एक है, हम सब एक है.
आंदोलनाला बसला काय बोला.
आज आम्ही अ, जे चौदा जून दोन हजार चौदाला जे डोंबिवली ते पनवेल या रूटवर काम करत असणाऱ्या वाहकाला, लेडीज वाहकांना जी मारहाण झाली त्याच्या निषेधार्थ आम्ही हे आंदोलन अ, चालू केले आजपासून. कारण की जो हा प्रकार झाला तो काही अ, एकदम लज्जास्पद प्रकार आहे आणि अ, महिलांना अ, संरक्षण अजिबात मिळत नाही आहे. ज्यावेळेस महिला पब्लिक सर्वंट म्हणून अ, काम करत आहेत त्यावेळेस अ, महिलांना संरक्षण म्हणजे काय माहीतच नाही आहे, त्यांना संरक्षण मिळतच नाही आहे. आणि अ, म्हणजे अशा हे- ही पहिलीच घटना नव्हे तर ह्याच्या आधी पण दोन घटना झालेल्या आहेत. त्या नंदा दोडके आणि नेहा पाटील यांना सुद्धा किरकोळ कारणावरून अ, मारहाण झालेली आहे. आणि ही मारहाण होत असताना पब्लिक जे आमचे प्रवासी आहेत, आमच्यांना आम्ही अ, आमचे दैवत मानतो, ते आमचं दैवतसुद्धा आमच्या अ, ह्याला येत नाही आहे, धावून येत नाही आमच्या संरक्षणासाठी किंवा आमच्या मदतीसाठी आमच्यासाठी धावून येत नाही. त्यावेळेस एक अ, आमच्या मनामध्ये भीती झा- निर्माण होते की आपण इथं एकटेच आहोत, आपल्या मदतीला इथं कोण नाही आहे. आणि त्यावेळेस आम्हाला संरक्षणाची गरज भासते, त्यावेळेस आमच्याजवळ कोणीही नसतं. आणि अशा वेळेस आम्ही अ, अशा पद्धतीने काम करत असताना आमच्यामध्ये एक आता हे अ, जे प्रकार घडलेत, असे भरपूर घटना घडल्यात, पण हे काम करत असताना आता ज्यावेळेस अशा घटना घडतात आता आमच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली आहे की याच्यानंतर आमच्या कामाचं काय, आम्ही काम करायचं कसं, आम्ही पब्लिक सर्वंट म्हणून काम करतो त्यावेळेस आमच्या कामाचं संरक्षण नसेल तर आम्ही काम कसं करायचं. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला स- शासनाने संरक्षण द्यावं. आणि जर स- शासन आम्हाला हे गवाही देत आहे की आम्ही महिला वाहकांना किंवा महिला कर्मचाऱ्यांना आम्ही संरक्षण देऊ तरच हे आम्ही धरणं आमचं धरणे आंदोलन पाठीमागं घेणार आहे, नाहीतर हे पुढं असंच कंटिन्यू चालू राहणार आहे.